गेले अनेक महिने महाविकास आघाडी निवडणुकीत झालेल्या दुबार मतदारांचा मुद्दा घेऊन लढत आहे. यावर विरोधक सतत टीका करत आहेत. महाविकास आघाडी आणि मनसेने एकत्र येऊन सत्याचा मोर्चा काढला, मात्र त्यानंतर सुद्धा निवडणूक आयोगावर त्याचा काहीच परिणाम झाला नसल्याचं स्पष्ट दिसून आलंय. कारण निवडणूक आयोगाने काल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तारखांची घोषणा केली. महाविकास आघाडीला त्यांची हार होणार हे माहीत आहे आणि त्यामुळे त्यांना भीती वाटते असं बोलत चित्रा वाघ यांनी महाविकास आघाडीवर हल्लाबोल केलाय. बघूयात त्यांनी काय म्हटलंय.
नमस्कार. भारतीय सेना ही आपल्या देशाचा अभिमान आहे. आपल्या जवानांनी नेहमी राष्ट्रासाठी प्राणपणाला लावले आणि आज तुष्टीकरणाचं राजकारण करणारे हे निर्लज्ज लोक सेनेचं नाव घ्यायला मागे पुढे पाहत नाहीत. लाज वाटायला पाहिजे. राहुल गांधींनी केलेलं विधान हे फक्त दुर्दैवी नाही तर देश तोडण्याचा प्रयत्न आहे. जात, धर्म, वर्ण या सगळ्यांच्या पलीकडे भारतीय सैनिक फक्त भारत मातेचा पुत्र आहे आणि त्याच्या सन्मानावर कोणी राजकारण केलं तर देश त्यांना कधी माफ नाही करणार. आणि काय हो राहुल गांधीजी, वोट जिहादला तुमचा पाठिंबा आणि एस I आरला तुमचा विरोध का? हे पण जरा उलगडून देशाला सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.